आळे येथील ज्ञानमंदिर हायस्कूल येथे 1972 साली जुनी 11वी या वर्गात शिकलेल्या विद्यार्थ्यांनी तब्बल 52 वर्षानंतरनं पुन्हा एकदा शाळा भरवली आहे. 52 वर्षानंतरनं 1972 सालच्या बॅचचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम नुकताच आळे येथे संपन्न झाला आहे. या कार्यक्रमास जवळपास 50 ते 60 मित्रमैत्रिणींनी हजेरी लावून जुन्या आठवणींना उजाळा दिला व आपल्या गुरुजनांचा सन्मान केला आहे. आपण पाहत आहात याच स्नेहसंमेलनाची काही निवडक क्षणचित्रे.
शुभ प्रभु गुरुओं का सत्कार कभी ना, गुरुओं का सत्कार कभी ना भूला, बने महान गगन को छू ले हम.
की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
की जय. ज्ञानेश्वर माऊलींच्या मूर्तीला हार अर्पण करत आहे, कारण ही भूमी आपली ही ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पुण्य झालेले आहे आणि त्यांचं स्मरण यावेळेला होणं अत्यावश्यक आहे.
नाना घ्या.
त्याचबरोबर आपलं गणपती पूजन होत आहे. ते आहे की ना? हा, त्यानंतर युवराज देवकर, air force retire आदमी, गोपीनाथ कुटे एअरफोर्स रिटायर यांच्या हस्ते आपल्याला प्रतिमा पूजन होत आहे. ज्ञानेश्वर माऊलीला आपण पुष्पहार अर्पण करतोय. त्याचबरोबर ओझरचे गणपती आपले, हा, सहाय्यक पोलीस आयुक्त, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त देवराम देवकर साहेब, देवराम. ते शुभ कार्याची सुरुवात आपण गणेश पूजनाने करतो, त्याप्रमाणे गणेश पूजन होत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरु. फोटोला हार अर्पण केला आहे, फुलं अर्पण करत आहे. <laughs> तर आपलं प्रतिमा पूजन झालेलं आहे. आता आपण
हा घेतो.
TV9ला जायचं म्हटल्यानंतर सगळे घेतो ना.
आपल्या बंधूंपैकी किंवा भगिनींपैकी जर कोणी फोटो काढत असेल तर फोटो खरंच या. इथे समसमान अधिकारी. हा, दीपप्रज्वलन होत आहे. आपले सहाय्यक आयुक्त देवराम देवकर साहेब.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.